नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ ज्यांच्याकडे शिलाई मशीन आहे त्यांच्यासाठी तो उपयोगाचा हा व्हिडिओ ठरणार आहेच, परंतु ज्यांच्याकडे शिलाई मशीन नाही आहे त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तुम्ही कधी बटाट्याला शिलाई मशीनवरती ठेवून बघितलं आहे का आणि त्यानंतर चालून बघितलं आहे का? आजपर्यंत तुम्ही शिलाई मशीनवरती फक्त कपडे शिवून बघितले आहे, परंतु तुम्ही कधी बटाट्याचा वापर शिलाई मशीनवरती केला आहे का आणि त्याचा आपल्या शिलाई मशीनसाठी काय फायदा होऊ शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? तर तेच आज आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शिलाई मशीनच्या रिलेटेड सर्व काही गोष्टी आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. परंतु ज्यांच्याकडे शिलाई मशीन नाही आहे त्यांच्यासाठी देखील काही महत्त्वाच्या टिप्स मी आज या ठिकाणी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपल्याकडे शिलाई मशीन असते, परंतु आपण तिचा योग्य वापर आणि योग्य काळजी त्याची घेत नाही, त्यामुळे मशीन आवाज करते किंवा मध्ये मध्ये बंद पडते किंवा खराब होते. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने शिलाई मशीन जास्त दिवस आपली कशी चालेल ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आपल्याला ज्यावेळेस आपण मशीनचं काम करत नाही आहे किंवा ज्यावेळेस आपल्याला मशीनची गरज नाही आहे त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित याला प्लास्टिकच्या पिशवीने सिक्युअर करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये धूळ वगैरे जाणार नाहीत. आपण ज्यावेळेस घर झाडतो किंवा दरवाजे वगैरे ओपन असते त्यावेळेस जी छोटी छोटी बारीक धुळीचे कण असतात ते मशीनमध्ये जाऊन बसतात आणि त्यावेळेस मशीन आवाज करते किंवा मध्येच बंद पडते. तर तुम्ही जर याला व्यवस्थित अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीने जर झाकून ठेवलं, ज्यावेळेस तुम्हाला काम करायचं असेल त्यावेळेसच तुम्ही याला ओपन केलं तर तुमची मशीन जी आहे ती जास्त दिवस चालेल, कधीच खराब होणार नाही. नक्की ट्राय करून बघा, खूप युजफुल ही आयडिया आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, त्यानंतरची दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे बटाट्यासाठी. आता शिलाई मशीनवरती आपण बटाटा ठेवल्यानंतर काय फायदा आपला होऊ शकतो हेच आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर आपली छोटीशी एक ओळख देखील होईल. आता बघा, बऱ्याच महिलांकडे असं लोखंडीवालं जे मोठं मशीन असतं ते मशीन shilai machine use करत असतात आणि ते मशीन काय होतं की कालांतराने आपण जसं जसं वापरत जातो तसं त्यावरती गंज यायला सुरुवात होते आणि तो गंज इतका कडक असतो, इतका पॅक चिटकलेला असतो, खराब झालेला असतो की तो कितीही घासला तरीही निघत नाहीत. आपण मशीनला व्यवस्थित घासू देखील शकत नाहीत किंवा पाणी देखील लावू शकत नाहीत. तर अशा वेळेस याला गंज जो आलेला असतो तो सोप्या पद्धतीने काढण्यासाठी तुम्ही याला बटाट्याचा वापर करू शकतात. आपल्याला बटाट्याला कट करायचा आहे आणि अशाच पद्धतीने व्यवस्थित जिथे जिथे गंज आलेला आहे त्या बटाट्याने व्यवस्थित मशीनला क्लीन करायचं आहे. अगदी इझी तो गंज निघला जातो, नक्की ट्राय करून बघा. आता माझी ही मशीन फायबरची आहे, प्लास्टिकची आहे, त्यामुळे मी याला गंज वगैरे काही येत नाही, त्यामुळे मी याला स्वच्छ करून तुम्हाला दाखवू तर शकत नाहीत, परंतु एवढं सांगू शकते की तुमच्याकडे जर लोखंडी मशीन असेल तर तुम्ही याचा नक्की ट्राय करून बघा. खूप पटकन गंज निघतो, मशीन देखील नव्यासारखी दिसते, जास्त काही मेहनत देखील घ्यायची गरज नसते. आणि बघा, ज्या ज्या ठिकाणी लोखंडी पार्ट असेल कुठेही तुम्ही याला बटाट्याच्या मदतीने जो गंज आलेला असतो तो देखील तुम्ही काढू शकतात. आता बघा, अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जर मशीन नसेल, आता बऱ्याच महिलांकडे मशीन तर असतात परंतु बऱ्याच महिलांकडे देखील मशीन हे नसतं, तर तुम्ही बघा अगदी सोप्या पद्धतीने कमी कॉस्टमध्ये आणि लाईट वेट आहे, अगदी एवढंसंच मशीन तुम्ही घेऊ शकतात. खूप कमी किमतीमध्ये हे मिळतं. चालायला देखील कसं चालतं वगैरे सर्व काही तुम्हाला जर डिटेल माहिती जर हवी असेल तर मला खाली कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ तयार करेल आणि तुम्हाला या सर्व मशीनचे जे सर्व फीडबॅक आहे तो सर्व या ठिकाणी सांगेल, जेणेकरून तुम्हाला देखील याचा फायदा होईल. ही मशीन घेतल्यानंतर तुमचा फायदा होईल का, किंवा ही खराब होते का, बंद पडते का, खराब झाली तर आपण हिला रिपेअर कसं करायचं, किंवा ही किती रुपयात येते, किंवा आपण हिला ऑनलाईन कसं घ्यायचं, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी लाईट वेट आहे. तुम्हाला जर वाटत असेल की ही मशीन तुमच्या घरात देखील असायला हवी तर तुम्ही मला खाली कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल की ही मशीन तुम्ही कुठून घ्यायला हवी किंवा ही चांगली निघते का, त्याचा वापर कसा करायचा, चालवायची कशी. नवीन व्यक्तींसाठी देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.